नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटावर आता पुन्हा आले संकटाचे वादळ. शिंदेचा आणखीन एक लाडका आमदार अडचणीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला जोरदार दणका आणि आता शिंदे गटातील आमदारांचा खेळ होणार खल्लास. नेमकी काय आहे बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलवर नवीन आहात तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात एक नवा भूकंप आला आहे. मित्रांनो, शिंदे गटातील संजय नावाचे आमदार नेहमी चर्चेत असतात. आधी संजय शिरसाट, मग संजय गायकवाड आणि आता थेट मंत्री संजय राठोड हे चांगलेच अडचणीत आले आहेत. देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी थेट राठोड यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं होतं आणि आता पुन्हा त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच एका बैठकीत थेट शिंदे गटाला इशारा दिला आहे. आता गप्प बसणार नाही, मंत्री असो वा आमदार, कोणीही चुकलं तर थेट कारवाई होईल असं फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे. आता शिंदे गटातील मंत्री संजय राठोड यांच्यावरती कारवाई होण्याची शक्यता वाढताना दिसून येत आहे. एकीकडे फडणवीस हे शिंदे गटावर भलतेच नाराज असताना दिसत आहे, तर दुसरीकडे अनेक तक्रारी थेट मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये दाखलही झाले आहेत. त्यामुळे राठोडांवर भ्रष्टाचाराचे, खाजगी ठेके वाटपाचे आरोप वाढले आहेत. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची थेट फडणवीसांकडे तक्रार नेली आणि फडणवीसांनी यावर चिडून कारवाईचे सूचोवाद केला आहे. त्यामुळे आता शिंदे गटाच्या अडचणी वाढताना दिसत आहे. eknath shinde यांच्या गटासाठी ही बातमी धक्कादायक ठरणार आहे. आधीच अनेक आमदार हे शिंदे गटामध्ये नाराज आहेत. ते कधीही शिंदेची साथ सोडून ठाकरेंकडे जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत असताना आता परत त्यांच्याच आमदारांवर कारवाईचे संकेतही मिळत आहेत. त्यातच भाजपा आता आतून शिंदे गटाला खेळवत तर आहे का? शिंदे गटात फोडाफोडीचा नवा अध्याय तर सुरू झाला नाही ना, असाही सवाल आता उपस्थित होताना दिसत आहे. मित्रांनो, शिंदे गटाला हा फडणवीसांचा दणका किती महागात पडतो हे पाहणं देखील तितकंच औत्सुकाचं ठरणार आहे. यावर तुमचा काय अंदाज आहे? संजय राठोड यांना कारवाईला समोर जावे लागेल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.